ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या YouTube channel तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad कातवण या ठिकाणी आपण सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो मित्राच्या शाळेमध्ये, श्री गणेश चित्र शाळा कातवण आणि मुणगेकरांच्या मित्रांनो शाळा. चला तर जाऊया थेट शाळेमध्ये आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रदीप दत्तात्रय मुणगेकर.
समोर बघा ना. आणि आता गेले किती वर्ष करता पेंटिंग?
जवळजवळ 35 वर्ष ह्या व्यवसायामध्ये मी आहे.
35 वर्ष. आणि यंदा किती आहेत ऑर्डरी तुमचे?
यंदा माझे साधारण टार्गेट एक 60 एक Ganpati असतं, त्याच्यामध्ये थोडे कमी जास्त वगैरे होतात.
हां.
काय मातीचे जवळजवळ 10-11 मूर्ती आहेत माझी.
आणि मातीचे किती आहेत?
आणि मातीकामामध्ये मला आवड आहे या सगळ्या ह्याच्यापेक्षा, की हातीकाम माझं सुरुवातीपासून होतं आणि हातीकामाची भरपूर मला आवड आहे.
यंदा आहेत का हाती?
मूर्ती कुठल्याही प्रकारची तुम्ही समोर एक कॅलेंडर थोडी ठेवलं त्या पद्धतीत मूर्ती बनवणं वगैरे याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतो मी.
हां.
हे सुरुवातीपासूनच मी त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतली, त्याच्यामुळे ती आवड आणखी जास्त निर्माण झाली.
बोला.
सुरुवातीला या व्यवसायाबद्दल मला काही माहिती नव्हती की मूर्ती कशी बनवायची, कुठल्या प्रकारे त्याचं हे पूर्णपणे करायची वगैरे. परंतु नंतर कसं झालं की हळूहळू याच्यामध्ये मी आर्ट हा सुरुवातीपासून माझा एक थोडासा आवडीचा हे होता की पेंटिंग करणं वगैरे, हे शाळेपासूनच मी जास्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला लहानपणापासून.
हां, लहानपणापासून आवड.
आणि त्याच्यातून एक मूर्ती बनवायची ही एक थोडीशी मी सुरुवात केली त्याची. पण एक माझा मित्र होता रत्नागिरीचा, मला हे मूर्तिकामाची तेवढी माहिती नसल्यामुळे त्या मित्राला एक दिवस मी इकडे आणला. एका कामासाठी आम्ही गेलो होतो त्यावेळी म्हटलं मला, तो एक पेंटरच होता, त्याला म्हटलं तू एक मला हाती मूर्ती आहे ती बनवून दे. मला त्यावेळी माहिती नव्हती. तर त्याने ती मूर्ती रात्री जवळ 12-1 वाजेपर्यंत ती बनवली, परंतु पूर्ण केली नाही, ती अर्धवट स्थितीमध्ये होती. पण आता ती पूर्ण करायची जबाबदारी माझ्यावर आली.
हां.
त्याच्यामुळे त्याच्यातून हळूहळू त्याचा अनुभव मी घेतला आणि हळूहळू हातीकामाला मी सुरुवात केली. आणि ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मला काही माहिती नसल्यामुळे थोडंसं याच्यामध्ये चुका व्हायच्या वगैरे, पण त्या चुकामधून मी हळूहळू त्यामध्ये प्रगती केली.
हो.
आणि नंतर नंतर भरपूर मी हातीकाम वगैरे केलं, मोठमोठ्या मूर्त्या बनवल्या. एक चित्र बनवायचे, भरपूर चित्र प्लॉट्स वगैरे बनवायचे, त्याच्यामध्ये शिगा बिगा टाकून असं तयार करायची. मग त्याच्यातूनही आवड मला निर्माण झाली आणि हा व्यवसाय मग हळूहळू वाढवला मी. लोकांना काम माझं आवडलं, त्याच्यामुळे अनेक लोकांनी माझ्याकडे मूर्तिकामाची ऑर्डर्स वगैरे दिल्या आणि आतापर्यंत हे सगळं चालू आहे.
हां. ओके. प्रतिवर्षी वाढतात की नाही?
हो, वाढतात. किंवा काही वडसल असते लोकांची, माझी असली तर पुढच्याने काम करत नाही, तर माझी असलं तर दुसऱ्या एखाद्या पेंटरकडे असतं, असं थोडंसं असतं त्याच्यामध्ये.
हां. हां.
ते कमी जास्त प्रमाणात, जास्त नाही, एखादी दुसऱ्या मूर्तीचं थोडंसं हे होऊ शकतं त्याच्यामध्ये.
Okay okay.
आणि प्रत्येक कसं आवडीवरती प्रत्येकाच्या आहे.
हां.
एकाने काय सांगितलं?
तर मित्रांनो, आपण आलोत Ganesh Chitra Shala कातवण या ठिकाणी आणि प्रत्येक मूर्ती व्यवस्थित काम वगैरे, नक्षी काम वगैरे व्यवस्थित केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
शुभम, तुझं नाव सांग.
शुभम मुणगेकर.
आणि बाजूला येते
दिनेश राजाराम मुणगेकर.
ओके. आणि ही मूर्तीचं काम कोणी केलं आहे?
सगळ्यांनी आम्ही.
आणि डोळेचं काम?
डोळ्याचं काम खास याने केलं आहे, दिनेश मुणगेकर भाऊ आहे माझा.
हां,
त्याने आता खूप वर्षाचा अनुभव आहे त्याला.
खूप वर्षाचा अनुभव आहे ना.
आता मूर्ती कशी पण दिला तो एकदम परफेक्ट हे करू शकतो त्याचा प्रॉपर डिटेलमध्ये एकदम.
हां,
आणि बघून घ्या मूर्ती जरा, नेत्रकाम वगैरे. फ्लॅश चालू केला ना तू, वातावरण हे झालं त्याच्यामुळे.
तर मित्रांनो गोल्डन काम चालू आहे आता या ठिकाणी.
देऊ का युट्यूबवर?
हा तो करडो करडो
नाही घेतलं मुलाखत.
ते म्हणते एक बाईट दी.
घाबरत दिसत नाही.
हा तुमचा गोकुळ पाटा का नाही कूर तो पाठ बाबात गप तात्पुरतो होतो तुमका काय.
पाठ खंय आलोय तो? तो पाठ कसला माहिती
थांब जरा.
हा तुझे
युट्यूब लाईव्ह करू की तो जातो पेंटिंग.
तू स्वतः बनवला?
पप्पाने.
आणि पेंटिंगचं काम?
पेंटिंगचं मी काम केलं,
मस्त काम केलं. चल.
टाकले मी युट्यूब.
बसा. आई हो, रात्री संध्याकाळी या ना. ते बोंडे फसवले नाही माझ्या. असे कसे?
तर मित्रांनो हा कृष्ण अवतारमध्ये Ganpati आहे बघा.
आणि त्याकडे थंडा खाय आणि बारकेच बॉटल असते.
हान जायचं
बघू.
ते ना असे ब्राऊन मारून ठेव,
मी आता संध्याकाळी
संध्याकाळी
अशा पद्धतीने ब्राऊन.
सप्त्यात
हां हां, घरी काय
4 वाजता सप्तो हा.
अरे पण
हे आमचेच राहू दे घासूचे नंतर. तो घातला नाही बाप्पा, घातला रे Ganpati. तो.
नारायण कुठच्या मारला ते होतो खांब्याजवळ Ganpati आहे.
ए फोटो टाक. मार, मी फॉलो केलं ना तुका. फॉलो नाही आरामात जातोय हो बघ.
ओढ लागते श्रावण महिन्यातली. श्रावण महिन्यात संपला की गणपतीच्या आगमनाची ओढ असते, ही प्रत्येकाला आवडते. आणि हा कोकणातला मोठा सण मानला जातो मित्रांनो गणपतीचा. प्रत्येक चाकरमानी ह्या गावात येतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारांना पण शेअर करा गणपतीचा व्हिडिओ आवडल्यास तर. आणि